निरगुडी गावातील दलित वस्त्या अजूनही रस्त्यापासून वंचित. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीच्या विकासासाठी, ज्यात वस्ती अंतर्गत रस्ते आणि वस्ती ते गावपोहोच रस्त्यांचा समावेश आहे, निधी उपलब्ध होतो. असे असतानाही निरगुडी गावातील बौद्ध वस्ती, लोंढे वस्ती आणि होलार समाजातील लोकांच्या वस्तीला अजूनही रस्त्यांची सोय उपलब्ध नाही. मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यास येथील बौद्ध वस्तीतील लोकांचा गावाशी संपर्क तुटतो आणि त्यांना स्मशानभूमीजवळील पुलावरील पाणी ओसरण्याची वाट पाहावी लागते. यामुळे एखाद्या वेळी आजारी व्यक्तीला दवाखान्यात घेऊन जायचे झाल्यास ओढ्याला पूर आल्यास दवाखान्याऐवजी स्मशानात घेऊन जावे लागेल, अशी बिकट परिस्थिती निर्माण होते. वस्तीच्या लोकसंख्येनुसार सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून दहा लाख रुपये निधी उपलब्ध होत असतानाही निरगुडी गावातील बौद्ध आणि दलित लोकांना अजूनही रस्ता उपलब्ध नाही. यामुळे दलित सुधार योजना केवळ नावालाच आहे की काय, असा प्रश्न निर्माण होतो. या बौद्ध व दलित वस्तीमध्ये फक्त निवडणुका आल्यावर रस्त्याचे आश्वासन दिले जाते आणि निवडणुका झाल्यावर कोणीही फिरकत नाही, अशी चर्चा येथील नागरिकांमध्ये सुरू आहे. संबंधित प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन या ठिकाणी पाहणी करून लोकांना रस्ता उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे.